साडेबाराला लागेल होता, दीड वाजला तरी अजून नवरा स्टेजवर दिसना, नवरी इथं दिसना, वाराट पण गेला.
पहिल्यांदा झाले करोला रेडी झाले आणि पण तिकडे नवरा अजून निघला नाही. आणि कुठेतरी करोलीचं काम प्रतीक करते.
थप्पड मारूंगी धप्पड.
नाही नाही नाही
हा बघ, आता स्वतः विचारतो बायको कशी दिसते बोलतो मी.
आमच्या दोघांच्या अंडरस्टँडिंग मध्ये आरमुठी दिसते.
सख्या मित्राचा सत्कार करून टाक. तुम्ही इथे राहून उपस्थिती दाखवली त्याच्याबद्दल आभारी आहो आम्ही.
फुल फुल हेच का?
हे फुल दे याला, फुल पण दे असेल.
पर्सनल अंडरस्टँडिंग आणि couple understanding is the most important in the marriage life.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
पोरेला एक तरी घालायची होती. धरणार का पोर? नाही बोलतोय, नाही बोलतोय. एक बोलतो तो वचन पाहिजे. आमच्या बॉसला का फोन केला तर म्हणजे असं बोललो का, अहो जाऊ नका त्यांच्या मागं, कशाला आहे पण नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
तर मित्रांनो, मी Parth Wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मयूरचा लगीन पण जाम गडबड झाले. किशोर शेठच्या मुलं गडबड झाली, बाकी काही नाही.
हो माझ्या काय बोलतो,
नाही मग कोणत्या मुलं झाले? आता कंटिन्यू होणार आहे ना. नवरदेव आपला थांबले तिकडं. पुन्हा एकदा भाई एंट्री बघून जा. काल कालोकाम बरोबर नाही दिसले. आंबाचं टाल निंबाचा बोलो. विषय काय झाले, दोन दोन चष्मा घेतले तो विषय नाही.
दोन दोन चष्मा घातले, दोन दोन घराला
विषय असा झाले की मोया करायला नाही झाला नाही ना. ऑलरेडी त्यांनी दारी केलेली आहे.
म्हणून तुला म्हणून तुला सांगता, तू घे वस्ताना भाकरीत बस ना, हजार रुपये घे, दोनशे वाटून घ्या
मग त्याच बोलता ना, त्याच बोलता घेता
फॉर्मॅलिटी पार पार तूच कर.
सगळं.
पाचशे तुझे, पाचशे मी देतो. वाटलं तर दीडशे द्याव याला, पाणीवाला आला
आपला जो ज्यादा काम आहे ना तोच करेल तो.
असा.
हा नाही जागा नाहीच करेल.
ठेवली
राशील पिलीत सव्वा सारखी.
असं लगेच
हा बाबा बाबा लगीन
अशी ठेवायची. बायचा डायलॉग.
बघ टिप्स घे, तिकडे काही वेगळा नको करू. चार माणसां गाणं घालवशील तू. इकडं नवरा मोयाला बसले आणि इकडे नाही कोणचा मोया करतो बघ ह्यो. ए तो बरं दाखव इकडं. अरे नवरा तिकडे मोयाला बसले, धावला मोयाचा चालले.
कापली नाही ते नको बाबा, आलं का दिसेल.
काय बाय काय बाय हो जाय का फिर. अरे ते पीओपी न चुना लावण्यापेक्षा हे बरं आहे ना, नॅचरल ग्लो येते ना. हा मग पीओपी लाच महत्व ते आहे. मग यो कसं नॅचरल येऊ नको ना. झाली का दारी आपली?
नॅचरल ब्युटी झाली झाली नावीन गेला घरी, माहीत दारी कराडे आता.
नाही. इथं या साईडला जरा मयूर संचय तर करूला कमी मेकअप करतात, पण ते आवरी लोक ते जास्ती करायला लागले. आवरी बोलल्यावर तुम्ही प्रतीक नका बघू, तो आहे थोडासा, पण इकडे दुसरा वेगळा माणूस आज बघ.
अरे पेश काय काय करायला घेतलंय बघ ना त्यांनी.
अरे ती दारी थोडी कटिंग बाकी होती ना, खालती केली थोडीशी, पण आता थोडी केली आणि वाढीच केली.
काय नाही गे, के- केशाला गौरवासाठी काहीतरी केलं नाही तो तोंडाला.
ना गोरावासाठी खरा जर बाबा थांब ना.
ते न झो- न झोपण्याचा परिणाम आहे.
चला हा काय बाय काय बाय कर रे तू. चल झाला का? हे चेहरा चमकायला लागला रे गोपाल.
गोपाल कोणत्या क्रीम लगाया?
बुड्ढा जवान हो गया.
हे बुड्ढा बोलतो की रे त्याला. काय बिलती काल तुम्ही? तुला झोप नाही लागली. काय बिलता तुम्ही?
तुम्ही काय कुठली बाटली दिली?
कंची बाटली दिली रे?
गावठी टाकली त्याच्यामध्ये.
पाचचा भुगा टाकलेला.
किशोरने मिक्स करून दिला किशोरने.
तो आमच्या गावचा वृद्ध आहे ना, त्यांची चाळीस डिग्रीची आणलेली.
हा.
हा.
गावठी येते ना आमच्या इथे. टेंगोरी का?
टेंगो. ठीक आहे मित्र, चला मग काय आता कालती मंगलाष्टकावाले पण आले आणि आम्ही पण कपडे बिपडे बदला जाणार. पहिले आता त्याचा गाडी सजवायला. जयेश, तू पहिले फुलच्या पॅन्ट घाल, चड्डी नको असं बरं नाही वाटत.
ए, आणि कुठला
तर मित्र, अशा प्रकारे मस्तपैकी नाश्ता बिष्टा करून आलो ना. आता मंगलाष्टकावाले पण आले, सगळी पाहुणे बिवणे आलो, जमा जमा होता. सोसायटीने लग्न बिलकुल करू नका, जाम जीवाचा आला असता.
ए काय पण सोसायटीचं नाम बदनाम करतेस तुम्ही आमच्या.
मग चांगला गाव होता. सांग म्हणा, ये तुझा इथं फ्लॅट आहे ना किशोर, किती मेंटेनन्स किती भरतं?
झिरो मेंटेनन्स आहे मी ओनर इथला.
हा, अरे जा ना, सोळाशे रुपये मेंटेनन्स भरते. म्हणजे स्वतःचा फ्लॅट असून ते भाड्या करू सारखी फिलिंग आहे इथं. मुद्दा का आता आता गाडी सजवायला घेतले कडक मध्ये. जगुदाची गाडी आहे, नवीनच खरेदी केले, तिला सजवायला घेतले ना. आपला नवरदेव वरती तयार होतो ना. सध्या गडबडच गडबड चालू आहे, गडबडच गडबड चालू आहे.
ए तो ब्लॉग बंद कर ना, गाडी सजवलाय पहिले.
हुशारी करती है. रुको, इसको बिना ब्लॉक का दिखाते है अभी. दमदार व्यक्तिमत्व.
इकडे नाही, सरळ ये, सरळ ये, सरळ सरळ ये, सरळ सरळ ये.
इकडे सरळ सरळ हा. अरे अरे अरे, टर्न फिरला. आज ड्रेसिंग वेगळी नाही का?
किती नमस्कार.
किती नमस्कार. किती काय किती काय ते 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 आता तुम्ही ते बोलते ते
काय ते किती लोक लागले आहेत सकाळपासून गाडी सजवायला, अजून होत नाही.
हा, बिना कामाची लोक आहे.
नवरदेवाची पूर्ण तयारी झाली.
नाही, कोण बोलला?
खायला बसलेला यो.
हा ना.
आणि काय काय बोलायचं आहे? आणि हे सख्खे मित्र, सावत्र मित्राला साईडला
हो, ये सख्खे मित्र आहे, मी सावत्र मित्र आहे. यांना कुर्ता घेतलेला.
त्यांना राग आले आता पक्का.
हा, म्हणून मी गाडीला हातच लावला नाही सजवायला. मित्र, अशा प्रकारे मस्त कपडे बिपडे घालून आलो ना. रस्त्याला जया भेटला ना आण्या भेटला, बोलतो चल बरं आम्ही पण येतो. मी बोललो ठीक आहे. नाही आर्याला योको बोलतो माहिती आहे का, बोलतो तू वेटर सारखा दिसतोस बोलतो.
कॅटरेस वाला बोललो.
वेटर नाही, कॅटरर्स वाला बोलो. तू इज्जत घालवायची कामा करू नको.
लगेच स्वतः इज्जत घालवते बघ ना, काय संबंधच नाही ना.
मग कॅटरेस ना वेटर त्याच झाला ना रे. कुठेतरी मला ते डीचा मोटिवेशन केला ताई, डिमोटिवेट केला, डिमोटिवेट केला. पण अं, नवऱ्याची गाडी इथं म्हणजे काही टेन्शन नाही, बरोबर आपण टायमावर असा क्लिअर आपल्याला.
पण नवऱ्याची गाडी काढताना विचार किती करायला लागला, विचार कर, मागे सगळं काढायला लागलं.
तो गेम खेळायला लागेल, इकडून घालून तिकडे घालायची.
Parking king.
Parking game थांब, आपल्याला काही टेन्शन नाही. नवरा असा जण गाडी बसेल तिकडून एक प- फेरी मारून येईल, पाया पडील ना, वापस इथंच गाडी लावीन ना आतमध्ये येईल.
पाया कोणच्या भरणार आहे पण
नाही, तू को बोलला निघत बोलतो मंदिरात पाया परल,
हा का बोललो? हा
नंतर कोणच्या भरल?
इकडे येईल माया पाया परल बोलतो, नंतर परत चल आतमध्ये.
हा
नाही असं बोललं नाही, हे काही पण बोलता नाही का
मयूर काय बोलले तुला सांगता नंतर.
नाही, हे खरं खरं बोलता, लक्ष नको त्यांच्यावर. मग त्या साईडला नवरीची पण गाडी यायली तिकडे, नवऱ्याची येते पण नवरीची पण आले, नवरी तिकडे आणले, टेन्शन नाही. पक्का लांबचा पल्ला होता ना. थायलंडशी आणलेला कपडा आणण्या घालून आले.
नुसतं हप्ते आले.
आणि मागे दाखव. हा आता खाली रुमाल जात राहिले मग पुष्पा. ठीक आहे, जास्ती भाषण नाही देत, चला मयूरला शोधू आता. इकडं नवरी आली पण नवऱ्याचा काही पत्ता नाही अजून. ए खाली कर. अरे नवरी आली, नवरा कुठे?
नवरा येतो वरून खाली.
उतरा फटाफट. काय बोलता ना तू?
साडेबाराला लगीन होता, दीड वाजला तरी अजून नवरा स्टेजवर नाही दिसना, नवरी इथं दिसना, वरात पण नाही गेला कधी.
अरे जरा भूक लागली, जाम भूक लागली.
जाऊ मुक लागले ना
अरे हो जाम. अरे शक्तीदा
असा गपचूप गपचूप शक्तीदा पण दिसले. लग्न कितीचा होता, लागेल कितीला, या विषयी तुला काय बोलायचं आहे?
साडेबाराचा लग्न आहे बरं, आपण दीड एक वाज
आणि एक्सपिरियन्स जास्त
तसा साखरपुड्याचा माहित आहे ना काय सीन झाला.
दीड एक वाजता आपण जाऊ ना बरं, लगीन लागल्यावर जरा त्याला भेटू भेटून लगेच निघू. दीड वाजलं तरी तो अजून नवरा नवरी स्टेजवर दिसत.
हा नवऱ्याचा करोला भाय कसला बोनूसल आता पण मला वेगळा करलाय.
कोणता उचल ना.
याही दोघे सेम सेम घातले. हे सक्क मित्र आहेत त्याचे.
राती पण राती पण राती पण
राती पण नाही, हे सक्क मित्र आहेत. शरम नाही तुम्हाला, शरम आणि कुठेतरी करोलीचं काम प्रतीक करते.
का काटारे ना. बरोबर आहे का?
हे करोली घेते पण हे इकडे करोलीने घेतले, काय विषय हा?
नाही नाही, कसा मित्राला फोटो शूट करायला तर बोलतो धर बोलतो. आता काय करवली दिसे नाही तर काय करता अजून?
अरे वहिनी पण एवढ्या चुना लावायची काय गरज होती ग? तू ऑलरेडी गोरीच आहेस, तुला एवढा करायची मेकअप करायचंच नव्हती. हे कमी लावले हो, एकच दिवस चालते ना मग ठीक आहे. पहिल्यांदा झाले करोला रेडी झाले आणि पण तिकडे नवरा अजून निघला नाही. या या पटापट या. दादा या विषयावर तुला काय बोलायचं आहे? अजून भटजी नाही आला आणि नवऱ्याचा करोला म्हणजे भाऊस तो गाडी घेऊन नवऱ्याला घेऊन गेले. तिकडे ड्रायव्हरची काही कमी होती का?
भरपूर ड्रायव्हर होते.
मग त्या भटजीला फोन लावला, त्यांनी पाहिजे होतं ना.
तरी भावेश स्वतः गेला.
हे चला आपण इथं थांबू नका, तिकडे चालत चला.
डारा का आल्या डारा का चालत गेलो तो.
कोण आले?
मोर्चाला काकऱ्या आल्या.
काकरे आले ना, द्राक्ष आले. ए शरद जिंकले, दोन बोटा कर वरती. ए शरद शरद जिंकले त्यांनी, आता दोन बोटा वरती कर तशी. अरे तिकडे लोक शिवती त्यांचा. शाबास. बघला ना ए सक्का मित्र जोरानं, सक्का मित्र जोरानं.
ओ छकडेवाले जाऊ दे ना, जाऊ घ्या ना. हल्लो हल्लू. भूक लागले का? दीड तासाच्या काय बोलतात एक मोठा वेळ घालवल्याच्या नंतर शेवटला नवरा पाटावर चढले. तर दोन शब्द तुम्ही व्यक्त करा. आता काहीच नाही. आणि या साईडला नवऱ्याचे सख्खे मित्र, मी मी चुलत मित्र आहे.
तू कोण आहे, चुलत का?
आम्हाला वालेट टाकले.
आम्हाला वा- सख्खे करवले ते.
घे माझ्या आता, घे माझ्या आता.
हा तुम्ही तुम्ही मजा देता का ना
काय बोल.
तुम्ही देता ना म्हणा.
आम्हाला? राजदादा चाऊल घेऊन आले आपल्यासाठी. ओके,
चावल मध्ये फरसान आहे.
खाऊन जे मग तुला भूक लागली ना तसं पण.
दादा दिसतील ना वाटतं तुला ढाकून ठेवले.
चाऊल उरतात म्हणून कोंबड्या झाकून ठेवल्या ना पहिले.
वाटता दिसतील ना तुला.
मामाने डायरेक्ट नवरीला उचलूनच आणले. अरे एक मंगलाष्टक तो म्हणजे मोरया.
शुभमंगल शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान. शुभमुहूर्त लग्नेश्वराय शुभमुहूर्त अति समीप अति सुलग्न जय घंटा शब्द प्रमाण शुभमुहूर्त सावधान.
जय घंटा.
वाजवा फटाकडे वाजवा.
हे फटाकडे कुठे आहेत?
अरे फटाकडे वाजवा.
अशा दोन चैनी घातल्या कसं असं वाटतं शर्तीवाला आहे. थांब रे, हात खाली कर ना. पोरेला एक तरी घालायची होती. धरणार का पोर? <laughs> नाही बोलतोय, नाही बोलतोय.
आकार माशा बघ ते.
बाहेर नाही या.
उड्या.
काय ले गुलाब ग
हे पार्थ रे
कुठं कोणच्या इथं असा? हो हो मयूर आता आपल्या या फुलाकडे नाही बघणार, त्याच्याकडे ओरिजिनल फुल आहे.
कोणी जेवल्याशिवाय जाऊ नये अशी मालकाकडनं विनंतीची आग्राची विनंती आहे, आग्राची विनंती आहे.
विनंतीची विनंती आहे, आग्राची विनंती आहे का?
आणि जेवला का लगेच थांबू नका, लगेच घरच्या घरी जावे.
हा, गर्दी करू नये. अशा प्रकारे आता आम्ही चाललो फोटो काढायला, कारण आपल्या जगदीश दादाला खूप घाई आहे.
मोबाईल दे.
तो सध्या बिझी माणूस आहे, आता त्याला जायचं पूजेला. तर ठीक आहे.
नाही, यांच्याकडनं प्रतिक्रिया घ्या ना, कशी दिसते बायको.
नाही नाही नाही,
हा बघ, आता स्वतः विचारतो बायको कशी दिसते बोलते मी.
आमच्या दोघांच्या अंडरस्टँडिंग मध्ये आरमुठी दिसते.
आरमुठी
आरमोरी म्हणजे बहुत खूबसूरत.
काही नाही, काही नाही.
विचारणा समोर आहे.
म्हणजे बघला त्यांनी खरं खरं चांगला आरमुठी दिसतं. बघला का? हे काही शब्द झाले बोलणं काही?
नाही, हे वाक्य लोकांच्या नजरेमध्ये वेगळे, आमच्या दोघांच्या मध्ये वेगळे.
ती आमची पर्सनल अंडरस्टँडिंग,
बघला का? असं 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 उल्लू बनवतात.
स्पष्टीकरण.
हा,
Understanding is most important.
English English English
Understanding is the most important of the marriage life. हा माझ्या प्रत्येक लग्न झालेल्या पुरुषाला उपदेश असेल.
काय असेल?
पर्सनल अंडरस्टँडिंग आणि couple understanding is the most important in the marriage life.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
रात्री मी स्वतः बघितलं माझ्या डोळ्यांनी, उघड्या डोळ्यांनी बघितलं मी. अं, किशोर भाऊ आणि आपले प्रतीक भाऊ यांना त्यांनी अं, हे घेतला, कुर्ता घेतला आणि यांना कुत्रा पण दिला नाही.
कुर्ता कुर्ता. <laughs> मग आता मी कोण आहे यांचा?
मग हे हे सक्क ते सक्क मित्र आणि हे सावत्र मित्र.
बघला ना, बघला ना,
बघितला, कुर्ता पण नाही घेऊन दिला तुला यार नवऱ्याने.
कुत्रा म्हणणं. हे तू चालली का?
मला भेटले नाही तू.
काय काढले तू?
मला भेटले नाही, मुक्का पण नाही घेतलास तुम्ही. मागून दे. असते घे ना.
बघला का? भाचीच बघ, भाचीच मामूस बघ. हे
मग फुल दे ना तो एकदम टाकायला.
जेवली का तू? काय घाला?
गुलाब जामला काय घालला?
ए चंद्र सूर्य दाखवते का फ्लॅट दाखवते? सातव्या माल्यावर आहे का? पहिलेच बारीक आहे. हा या आरामशीर. ओके झाला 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 फोटो काढला, झाला झाला. ते वहिनी काही चेहरा दाखवतच नाही. वहिनी गेलता कुठे? काल डायरेक्ट हालत लावली, त्याच्यानंतर गायब. तुला तर बोलून फायदाच नाही. इमा सोनपरी नाही ती, मना बघली तरी रडते.
सोनपारी. हा, तू नाही रवलेस काल तिला.
हा रात्री फोन करून दाखवाल. भुबू नानाला फोन करू का? भुबू नानाला ती घाबरणार नाही. वरती बघ, वरती पण नाही बघणार.
मयूरची मिळून एवढीच आहे.
हो माहित आहे.
तिथं ते जेवायला बसले, तिकडे जेवायला बसले.
मग अशा प्रकारे आपले राजदादा जेवून आले, तर जेवायला कसा त्या सांग पहिले.
जेवायला मस्त आहे, जेवायला मस्त आहे एकदम.
जोरम बोल, जोरम बोल. हा
जास्त जेवलो पण टायट झाले.
पोट टाईट झाले आता. मना बोलतं जरा आता गडबड झाली जरा पोटान, बोलतो चालायचं वांद झालं आणि बोलतो
बस हवा निकल गई.
मग एवढं जावचंच नाही ना मी बोलतो. अरे अजून कुठे पूजेला चालले ना तुम्ही?
हो, संध्याकाळी.
अरे या मांडवांशी आता जर यांच्या घरांची माणसं गेली, अख्खा मांडव खाली दिसेल.
हम्म. हो,
सगळी का तुमचीच माणसं दिसतात.
मग
हे बघ इकडे बघ, हे भावी आमदार नाही ते, सख्खे नाही नाही सख्खे सख्खे मित्र आहेत ते.
भावी आमदार संघटनेचे.
मी सावत्र मित्र आहे मयूरचा.
असं आहे का?
यो सक्का आहे बघ. ही बघ पप्पाची बरोबर बोलते, पप्पा चला. जेवली का? पक्की जेवली का? थोडी थोडी.
ही पण ब्लॉगर आहे का? घरांच्या घरांच्या घरां ब्लॉगर आहे.
हा नक्कीच होणार, पुढे जाणार ती पोरगी
किशन
शंभर टक्के ना. तुझी पोरं मध्ये विशेष नाही.
शंभर टक्के.
हे ये बघ, हे कलाकार आहे या.
जय बाप्पा की बोलतो.
हे जय बाप्पा की का बाबा
आज त्याला आणत का ती कोणती पोरं?
कोणच्या अजून आणलं नाही.
ही ही बारकी खरंच
माझी
अरे कला गावान रे तू, तुमच्या गावांची वळखत नाही तू.
मी गावात येतो कसा, गावामध्ये फक्त आपला मोजून दोन तीन पोरांच्या घरीच,
कहना क्या चाहते हो?
हा
दोनच पोरांच्या घरी.
गावाच्या आकलले का तुला?
बाबा बरा गेला सुखी आहो,
हा
बरा केलं जाऊ
आकलले का याला गावाच्या?
सुखी आहो, गावाच्या बाहेर सुखी आहो का नाही?
गावाच्या बाहेर येते मस्कर.
गावाच्या बाहेर आहो नमस्कार.
कहना क्या चाहते हो?
हम यही कहना चाहते हैं तुम आरमुटे है. हो पण बोलताय. तो कला पुला उरत तिथला करूच ना यावर्षी तुझा पण कला डिसेल घेतो तू. अरे तू मोठाच आमच्या. ही बघ
अरे फुल देते मला वा.
हमारी मम्मी तुमको गवसते गवसते इधर आ रही है.
अभी तेरे को रप्पर पडेगा.
अभी तुमको रपरप मारेंगे. देखो गवसते गवसते आ रही है देखो.
थप्पड मारूंगी थप्पड.
सख्या मित्राचा वर सत्कार करण्यात येत आहे.
हा सख्या मित्राचा सत्कार करून टाक. तुम्ही इथे राहून उपस्थिती दाखवली त्याच्याबद्दल आभारी आहो आम्ही.
फुल फुल हेच का?
हे फुल दे याला, फुल पण दे.
आहे ते
हा देऊन टाका, सत्कार करून टाका.
रिपल कुठे आहे पण?
हा अरे आवर दिले ना आता ते मेहरबानी माना आमची.
रिपल तिथं बरंच आहेत.
यांच्यावर राहिलेलं असेल तर देऊन टाका फुल, नाही तर फुलाची पाकली देऊन टाका ना.
नको बाई नको,
हा. मित्र अशा प्रकारे गाड्या आरपार आरपार करीत कशा तरी गाड्यांच्या हा गाड्या चिरत चिरत निघलो आम्ही रस्त्यातून, रस्त्यात काढत तडत कसं तरी.
गाड्या चिरत चिरत गाड्या रस्ता काढत काढत
आणि एका काली तो माझा मित्र मला फोन करून विचारायचा फार दुकानावर का येशील, पण आता लगीन झाले बाजूशा गेला तरी आवाज पण दिला नाही त्यांनी फोटो करायला चालला म्हणून, तरी पण इज्जत नाही ते बघतो.
आता आम्ही रुसले आहोत.
चाललो रे करा मी जेवून चल पण मी रागले म्हणा
आता आम्ही
जा ना मग जेवून जा ना.
जेवून चल येऊ
तो
जाशील जेवून
बाय.
बोला पण नाही, बघ पण नाही बघ.
अरे आपण चुलत आहो ये साऊथ काय बोलतो तो
सावतर.
सावतार सक्का बघ, बघ कॉलर टाईट आहे बघ.
सावतार आम्ही. ये बघ ना सक्का तो लगेच बोलतो जा बोलतोय. ठीक आहे ना, हो ठीक आहे ठीक आहे चालेल.
ठीक आहे, आम्हाला कॉलर नाही ना, आम्ही बारीक आहे बघ.
तिकडे काय लिहिले?
हा कुठे लिहिले मयूरची नवरी?
मयूरची नवरी.
मयूरची नवरी.
हा मयूर माधु माधुरीचा नवरा बघू कुठे लिहिले.
मयूर तुम्ही काय लिहिले?
त्या जुन्या पद्धतीची ना अशी झाडाची पानं हलवताना.
आंघोळ नाही लागलं ना,
पानं आलं होता ना कशी मस्त.
झाडा जरा सांगू डायरेक्ट सांगा तुम्ही यांच्या भाषेत, तुमच्या भाषेत सांगा ना.
हा मग
हे पटवाल्या बाजू काहीतरी मावशी सांगतं
तिथं दो- दोघांनी उभं राहा.
आंब्याच्या झाड्यावर.
झाडावर आंब्याच्या.
शाबास, मेकअपचं पुरं पैसे वसूल करून घे.
ए मी मेकअप नाही केलाय, मी घरी मेकअप केलाय.
या काय या गोल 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 गोल.
दारू मारून घेतली.
हे काढ ना फोटो काढ ना, एक दोन फोटो काढ ना, फोटो काढ ना.
हा, आता आता फोटो काढ फोटो काढ फोटो. हे काय पीओपी.
Plaster of Paris
तर मित्र अशा प्रकारे आता आपला नवरदेव ओके मध्ये thank you होत चालले नाही. हे जवळ आपल्या इकडे सक्के चुलत मित्र आहे ते काही कामाचे नाही. ते आमच्या भरत हा भरत दादाने आपला काम दाखवलेलं आहे.
बाच्याकडे करायला येतात.
भरत बोलतो वारतेच नाही.
बरं होतं अर्धे गलती से मिस्टेक हो गया था,
अरे अर्धेश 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 अरे जरा ओ गलती से चुकी होत आहे, दोन्ही शेमशेम दिसतंय.
भारी मिस्टेक हो गया.
हा भारी मिस्टेक हो गया. ये सक्के इकडे चुलत,
ना इकडे सक्के
नाही नाही हे सक्के हे चुलत
हा इकडे सक्के इकडे सक्के, आम्ही चुलत आणि हे सावत्र.
इकडे चक्के.
ल- हा, आपण दुकान कधी घालायला?
आपण दुकान कधी खोलायला जायचं आपलं?
लय पसारा पडलाय.
फिरायला कधी जायचं बोला रे, काय
अरे
आ!
बोलतो?
अरे फिरायला फिरायला कुठे जायचं?
दुकान खोला तुम्हाला दुकानच दिसतात का?
तिकीट बुक केलेत का नाही?
तिकीट बुक करतो ना, असे बोला ना तुम्ही, मी तिकीट बुक केलं
हा.
अरे फिरायला कुठे जायचं आपण?
असता.
आपण नाही, सॉरी.
असं बोला दुकानाचं नाव
आपण नाही, तुझा काय हे किती दोन दोन वेळा जातो का रे तू? हा.
दुकानाचं चालू नुसतं आठवून जातात.
महाबलेश्वर बोला, कुठं असं लांब बोला ना जरा.
हा मग काहीतरी बोला ना. चला.
चला चला रे चला.
चला चला चला, आपला ओरिजिनल वाला चष्मा लावा आता. गोगल दे, गोगल दे. पहिले बोलतो गोगल आणि माझा गोगल. थांब ना.
आईस्क्रीम वाले बोल ना, आईस्क्रीम वाले बोल.
हा, डॉन बोलता डॉन.
इसको बोलते हैं डॉन. शेर का भी बोड़ा नहीं होता का?
वेगळी बस काय हो साखरपुड्याला काय झालं? एक दुसरे का बघ.
अरे निवांत निवांत एकदम.
तर मित्र, अशा प्रकारे मस्त फोटो बिटो काढून झालं आणि मी पक्का दमलेलो आणि गरम होतो ती करलं कपडे डायरेक्ट. कपडे म्हणजे खाली कोट करला, बाकी ओके सगळा. म्हणजे फोटोला असतं मग कसं ते पण दमलं ना बिचारा. आता गोंधळ गोंधळ सगळा मांडून ठेवले तिथं. हे भरत भरत नाही, हर्षद का काहीतरी एक आर्तेश आर्तेश दादा पण आले आपला, वैतागले तिथं. त्यांनी पण दुकान खोलला नाही कसं तरी, जाऊन दे. ठीक आहे, मग आता गोंधळ होल एक दिवस भावासाठी.
एक दिवस भावासाठी.
तर मित्र, काही कारणास्तव आम्ही जरा घरा गेलतो आणि आम्ही गेलतो काहीतरी साडेसहा वाजता गेलतो ना, साडेसहा वाजता गेलतो ना. आता वाजल्या पावणे अकरा. आम्हाला वाटला मयूर वरती जाऊन झोपला बिपला असेल, आता सगळे एकदम रिलॅक्स झाले असतील. ह्यो अजून घरात नाही घुसला.
गोंधळ बघायला नाही आले इथं, अंगात आलं भांडण तुम्ही बघायला आले नाही, आता आले तुम्ही.
काय बाय काय बाय करते? अरे आम्हाला वाटलं झोपलं बिपला असतील सगळी.
हो, आम्ही झोपलो एवढ्या लवकर.
माझं दोन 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 काय कहना क्या चाहते हो?
काय दोन
मोबाईल दोन दोन
ए, हे बघ, आम्हाला दुसरं जास्त काही नको, आम्हाला पैसे विषय नको.
आता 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 बोल, आता बोल.
खाली तुमच्याकडून असा एक बोलतो वचन पाहिजे. आमच्या बॉसला का फोन केला तर म्हणजे असं बोललो का, अहो जाऊ नका त्यांच्या वगैरे कशाला आहे काय पण नाही, असं असं नाही झालं पाहिजे फक्त बस.
अरे कहना क्या चाहते हो?
बाकी आम्हाला दुसरं काही नको. बोल का असा राम ते हात वेगळं नाही होणार तुझा माधवी नाही की नाही येऊ शकत असं नाही म्हणला पाहिजे.
भूटान जायचे का? आहेत का? वेगळा आहे का स्वभाव? नक्की का? एनी टाइम रेडी कधी पण.
हा बघ त्याच्यासाठी.
तुमच्या दोघांचा बघून जेवा तुम्ही.
अरे तो सक्का मित्र आहे, आम्ही सावत्र आहे. म्हणून म्हणून पहिले विचारलं. जमल ना?
आला तिथंच निघाला.
तर मित्र, अशा प्रकारे मयूर शेठचं लग्न एकदम भारी रीतीने एकदम पार झालेलं आहे एकदम.
उत्तमरित्या.
हा, तोच तो शुद्धवाला माणूस आमचा मागे आहे आणि काहीच काही असं तरस बिरस झाला नाही. एकदम सकाळी सात वाजता चालू झालतो आपण, इकडं आलतो तर आता रात्रीचं वाजल्या पावणे तीन. आता कसं तरी जेवायला बसले आणि जेवतील बिवतील ना. आजची व्हिडिओ आपण इथंच थांबू. तुला घास भरूचा, भरून जे, भरून जे, भरून जे.
जाम गोड लागताय.
इथं अनुभव वाचताय. ठीक आहे मित्र, आजचा ब्लॉग आपण इथंच थांबू. आता डायरेक्ट भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. कुठला ब्लॉग असेल तो सांगेल का हो तरी तुम्हाला. चला, बाय बाय.
पुढच्या टायमाला पार्थला पोर बघायची आहे, तिचा ब्लॉग चालू करायचा.
यो डायलॉग मारतो काही पण. चला, पुढच्या ब्लॉग मध्ये भेटू.